मित्रांनो, मला आशा आहे की तुम्ही सुद्धा माझ्यासारखेच लहानपणी आपल्या पालकांकडून ऐकत आले असतील की व्यवस्थित आणि शिस्तीत बोलत जा, आणि तुमच्या मते तुम्ही हे शिकले सुद्धा असणार की व्यवस्थित आणि शिस्तीत कसे बोलले जाते. तेच आपण बघणार आहोत की तुम्ही शिकले आहेत की नाही. शिस्तीत बोलणे हे तुम्हाला प्रत्येक वयात आले पाहिजे. त्याचमुळे मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला 15 Things Every Young Gentleman Should Know या पुस्तकातून सांगणार आहे की एक जेंटलमॅनने कशा प्रकारे बोलले पाहिजे. तुम्ही या व्हिडिओमधून पुढील गोष्टी शिकणार आहेत. नंबर 1, सॉरी बोलण्याची योग्य पद्धत. नंबर 2, जर तुम्हाला कोणी सॉरी बोलत आहे, तुमची माफी मागत आहे, तर त्याची माफी तुम्ही कशी स्वीकारली पाहिजे. नंबर 3, जेव्हा तुमच्यापेक्षा कोणी मोठा, इतका मोठा की ज्याची तुम्ही रिस्पेक्ट करता, तो तुम्हाला असा प्रश्न विचारतो ज्याचे उत्तर फक्त हो किंवा नाही मध्येच द्यायचे आहे, तर त्यावेळी आपण त्यांना कसे आदरपूर्वक उत्तर द्यावे. नंबर 4, आपले तोंड कधी बंद ठेवले पाहिजे. नंबर 5, असे गिफ्ट कसे घ्यावे जे तुम्हाला आवडत नाहीये. नंबर 6, असे गिफ्ट कसे घ्यावे जे तुम्हाला आवडते. नंबर 7, सेलफोन वापरण्याची पद्धत. नंबर 8, एखाद्या जागेवर किंवा पार्टीमध्ये तुम्ही कंटाळलेले आहात, कोणी तुमच्यासोबत बोलायला नाहीये, तुमचं मन तिथे लागत नाहीये, तर अशा वेळी काय केले पाहिजे? तर चला सुरुवात करूया पहिल्या पॉईंटपासून. सॉरी बोलण्याची योग्य पद्धत. आपल्या सर्वांकडून चुका या होतच असतात. अशा वेळी माफी मागणे हे दर्शवते की तुम्ही चुकी मान्य करत आहात. एक जेंटलमॅन नेहमी कमीत कमी चुका करण्याचा प्रयत्न करतो. यासोबतच तो एका चुकीला पुन्हा पुन्हा रिपीट करत नाही. त्यांच्याकडून चुकी झाली तरी पण तो माफी मागतो, सॉरी बोलून टाकतो. पण सॉरी बोलण्याची योग्य पद्धत काय आहे? चांगल्या प्रकारे माफी मागणे म्हणजे पश्चातापासोबत माफी मागणे. जर तुम्ही फक्त चांगले बनण्यासाठी, तुमची इमेज चांगली बनवण्यासाठी माफी मागत आहेत, तुम्हाला त्याबद्दल काहीच पश्चाताप नाहीये, तर ही माफी मागण्याची योग्य पद्धत नाहीये. लोक इतकी पण मूर्ख नाहीयेत. लोक खूप समजदार आहेत. ते हे समजून जातात की तुम्ही मनापासून माफी मागत आहात की फक्त स्वतःला चांगले दाखवण्यासाठी माफी मागत आहात. तर जेव्हा तुमच्याकडून चुकी होईल तेव्हा तुम्ही मनापासून माफी मागा, दिखाव्याची नाही. तुम्ही फक्त I am sorry नाही बोलले पाहिजे. तुमच्याकडून चुकी झाली आहे तर या चुकीला मान्य करत माफी मागा. उदाहरणासाठी, I am sorry, माझ्याकडून तुमचा ग्लास तुटला. I am sorry, मी तिथे पाणी सांडले. यानंतर कधी कधी फक्त सॉरी बोलून काम नाही चालत. नुकसान इतके जास्त असते की ते काही शब्द बोलल्याने व्यवस्थित नाही होत. अशा वेळी तुम्ही सॉरी बोलत हे बोला की तुम्ही त्या चुकीची भरपाई करून टाकाल. जसे की तुम्ही हे बोला की I am sorry, माझ्याकडून तुमची गाडी पडली आहे, मी तिला रिपेअर करून देईन.
जर तुमच्याकडे पैसे नाही आहेत तर हे पण तुम्ही त्या गाडी मालकासोबत चर्चा करा की माझ्याकडे पैसे नाही आहेत रिपेअर करण्यासाठी, तर तुम्ही काहीतरी रस्ता सांगा, मी काय करू, किंवा मी तुमच्यासाठी अजून दुसरे काही काम करू का ज्यामुळे ही नुकसान भरपाई होऊन जाईल. तर अशा प्रकारे मागितली जाते माफी. नंबर 2, जर दुसरा कोणी तुमची माफी मागत आहे तर त्याच्या माफीचा स्वीकार कसा करावा? बहुतेक वेळा असे होईल की लोक तुम्हाला सॉरी बोलतील. अशा वेळी तुम्हाला त्यांना माफ करता आले पाहिजे. अशा परिस्थितीत तुम्हाला योग्य शब्दांचा वापर करता आला पाहिजे. असे समजा की तुम्ही तुमच्या मित्राला तुमचे एखादे पुस्तक वाचायला दिले, पण त्याच्या कुत्र्याने ते पुस्तक फाडून टाकले. अशा वेळी तुमचा मित्र तुमच्याकडे माफी मागायला येईल आणि तुम्हाला बोलायचं आहे, काही होत नाही, ठीक आहे. पण तुम्ही असं नाही बोलायचं की काही होत नाही, पण पुढच्या वेळेला लक्ष ठेव, पुढच्या वेळी कुत्र्याला सांभाळून ठेव, आता पुढच्या वेळी असं नाही झालं पाहिजे. असं बोलून तुम्ही हे दाखवता की तुम्ही त्याला अजून माफ नाही केलेलं. जर तुमच्याकडून एखादी चुकी झाली असती तर तुम्हाला आपोआप वाईट वाटले असते, तसेच तुमच्या मित्राला सुद्धा वाईट वाटत आहे. त्यामुळे त्याला बोला की काही होत नाही, ठीक आहे. यानंतर अशा प्रकारे या गोष्टीला विसरून जा की कधी ती गोष्ट घडलीच नाही. सोबतच तुमच्या मित्रांना त्यांच्या चुका नेहमी नेहमी लक्षात आणून देऊ नका. असे करून तुम्ही हे दाखवता की तुम्ही त्यांना अजून माफ केले नाही. एखाद्याला माफ करणे म्हणजे त्यांच्या चुका विसरून जाणे असते. पण जर तुमचा मित्र तुम्ही दिलेल्या वस्तू वेळोवेळी खराब करून परत करत असेल तेव्हा पण तुम्ही त्याला माफ केले पाहिजे. पण त्यानंतर तुमची कोणतीही वस्तू त्याला देऊ नका. थोडा मेंदूचा पण वापर करा. काही लोक नेहमी तुमचा फायदा उचलण्याच्या मागे असतात. त्यामुळे हे लक्षात ठेवा की लोकांनी तुमच्या चांगुलपणाचा फायदा नाही उचलला पाहिजे. त्यांना प्रत्येक वेळी संधी देऊ नका. Number 3, saying sir or ma'am. भारतामध्ये लोक त्यांच्यापेक्षा मोठ्या व्यक्तीला दादा, भाऊ, काका, काकी हे शब्द वापरून बोलतात. ते त्यांच्या शाळेतील किंवा कॉलेजच्या शिक्षकांना सर किंवा मॅम म्हणून बोलतात. पण अमेरिकेत असे नाही होत. तिथली मुलं त्यांच्या मित्रांच्या आईवडिलांना अंकल किंवा आंटी म्हणून हाक नाही मारत. ते त्यांना मिस्टर म्हणून हाक मारतात. तसेच ते त्यांच्या शिक्षकांना मिस्टर किंवा मिस किंवा मिसेस म्हणून हाक मारतात. अशाच प्रकारे जगातल्या वेगवेगळ्या भागात लोक वेगवेगळे रीतिरिवाज फॉलो करतात. यात चूक किंवा बरोबर काहीही नसते. हे फक्त वेगवेगळे रीतिरिवाज आहेत. त्यात हे खूप कमी गरजेचे असते की तुम्ही काय बोलत आहात, तर हे जास्त गरजेचे असते की तुम्ही कसे बोलत आहात. त्यामुळे नेहमी काहीही अशा प्रकारे बोला ज्यामुळे असे वाटेल की तुम्ही समोरच्याची इज्जत करत आहात. यासाठी तुम्हाला वाटले तर तुम्ही सर किंवा मॅम या शब्दांचा वापर करू शकता. पण हे गरजेचं नाहीये की ज्याप्रमाणे तुम्ही लोकांना इज्जत देता त्याचप्रमाणे प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला तशीच इज्जत दिली जात असेल.
वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे रीतिरिवाज असतात, जसे की मी पहिले सांगितले, आणि लोकांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. कोणाला कमीपणा नका दाखवू जर तो तुमची रीतिरिवाज नाही समजू शकत तर. प्रत्येकाला इज्जत द्यायला शिका. लोक चुकीची नसतात, तर फक्त वेगळे असतात. जर तुमच्यापेक्षा कोणी मोठा, ज्याची तुम्ही इज्जत करता आणि एखादा असा प्रश्न विचारत आहेत ज्याचे उत्तर फक्त हो किंवा नाही मध्ये आहे, तर तुम्ही फक्त हो किंवा नाही एवढंच बोलू नका. तुम्ही बोलू शकता हो, धन्यवाद किंवा हो सर, नाही मॅम, किंवा कोणत्याही प्रकारे समोरच्याला इज्जत देऊ शकता. जर तुम्ही दुसऱ्या कोणाच्या तरी घरी गेलेले आहात आणि तुम्हाला माहीत नाहीये की तिथले रीतिरिवाज काय आहेत, तर तुम्ही त्यांना विचारून घ्या. सोपं आहे, म्हणजे त्यांना तुमच्या कोणत्या गोष्टीचे वाईट नाही वाटणार. नंबर 4 आहे हे जाणून घेणे की आपले तोंड बंद कधी ठेवायचे आहे. कधी कधी गप्प बसणे हे खूप चांगले असते. दुसऱ्या कोणाच्या प्रकरणात बोलणे प्रत्येक वेळी चांगली गोष्ट नसते. त्यामुळे एका जेंटलमॅनला माहीत असते की कधी त्याला शांत बसायचे आहे. जर तुम्ही एखाद्याच्या पर्सनल गोष्टी दुसऱ्याला सांगत असाल तर ही गोष्ट हे सांगते की तुम्ही विश्वासाच्या पात्र बिलकुल नाही आहात. पण जर तुम्हाला हे माहिती आहे की एखादा व्यक्ती चुकीचं काम करत आहे, तो कोणाचे तरी पैसे चोरी करतोय किंवा चुकीचे व्यसन करतोय, तर या गोष्टीला लपवून ठेवू नका. जर कोणीतरी चुकीचं काम करतोय तर ही गोष्ट फक्त त्याच लोकांना सांगा जे ही गोष्ट थांबवू शकतात. जर तुम्ही एखाद्या लहान मुलाला चुकीचे काम करताना बघितले तर त्यांच्या पालकांना ही गोष्ट सांगा. जर एखाद्या मोठ्या माणसाला चुकीचे काम करताना बघितले तर पोलिसांना सांगा. बिनकामाची अफवा पसरवू नका. कोणाच्याही चुकीच्या गोष्टीला एखाद्या अशा व्यक्तीला नका सांगू जे ऐकून तो काहीच करू शकत नाही. बहुतेक लोक फक्त मज्जा म्हणून एखाद्याची चुकी शोधतात, ऐकतात आणि बोलतात. असे करणे चांगली गोष्ट नाहीये. जर तुम्ही एखाद्या पार्टीमध्ये आहात आणि तुम्हाला वाटत आहे की तुमच्या दुसऱ्या एखाद्या मित्राला निमंत्रण नाही दिले गेले, तर तुमच्या त्या मित्राला नका सांगू. असे केले तर तुमच्या मित्राला वाईट वाटू शकते. असेच अनेक परिस्थितीत तुमच्या काही बोलण्याने समोरच्याला वाईट वाटू शकते. त्यामुळे तुम्ही बोलायच्या आधी 10 वेळा विचार करा की त्या परिस्थितीत तुम्ही बोलले पाहिजे की नाही. नंबर 5, असे गिफ्ट कसे घ्यावे जे तुम्हाला अजिबात आवडत नाही. बहुतेक वेळा तुम्हाला असे काही गिफ्ट मिळतील जे तुम्हाला अजिबात आवडणार नाही. कदाचित कोणीतरी तुम्हाला तुमच्या वाढदिवशी गणिताचे किंवा इतिहासाचे पुस्तक घेऊन येईल किंवा तुमच्यासाठी कोणी असा व्हिडिओ गेम घेऊन येईल जो तुमच्याकडे आधीपासूनच आहे. अशा परिस्थितीत काही लोक असे रिॲक्ट होतात, काय विचार करून तू मला इतिहासाचे पुस्तक गिफ्ट the less, किंवा ते बोलतात की अरे यार, हे तर माझ्याकडे आधीपासून होते.
पण हे असे बोलून तुम्ही समोरच्याला एक प्रकारे हे सांगत असतात की त्यांनी केलेली मेहनत वाया गेली आहे. त्यामुळे कोणी तुम्हाला एखादे असे गिफ्ट देईल जे तुम्हाला आवडत नाहीये, तर तुम्ही फक्त एक thank you बोला. समोरच्याला हे सांगा की तुम्हाला खूप चांगले वाटले की त्याने तुमच्यासाठी वेळ काढून काहीतरी घेतले, त्याचे पैसे खर्च केले तुम्हाला काहीतरी देण्यासाठी. या गोष्टीने काही फरक नाही पडत की तुम्हाला गिफ्टमध्ये काय मिळाले आहे. फरक याने पडतो की तुम्हाला जे पण काही मिळाले आहे ते कोणी दिले आहे आणि काय विचार करून दिले आहे. लोकांच्या भावना समजा. गिफ्ट ही एक भावना आहे. यानंतर कधीही कोणत्या गिफ्टला त्याच्या किमतीने नका बघू. हे गरजेचं नाहीये की एखाद्या गिफ्टचे मौल्यवान होण्यासाठी त्याची किंमत जास्त असली पाहिजे. सोबतच जर कोणी तुम्हाला गिफ्ट देत आहे तर हे नका बोलू की अरे शिंदे साहेब, याची काय गरज होती. उलट त्यांना thank you बोलून त्या गिफ्टचा स्वीकार करा. हीच आहे एका जेंटलमॅनची क्वालिटी. नंबर 6 आहे, असे गिफ्ट कसे स्वीकारावे जे तुम्हाला आवडतात. तर जर तुमचे नशीब चांगले असेल तर तुम्हाला असे पण लोक मिळतील जे तुम्हाला ते पण गिफ्ट आणून देतील जे तुम्हाला खरंच खूप आवडेल. होऊ शकते की तो व्यक्ती तुमच्या आवडीनिवडी समजत असेल आणि त्याचे गिफ्ट बघून तुमचे मन खुश झाले असेल. तर अशा वेळी जसे तुम्ही त्याचे गिफ्ट बघाल तेव्हा लगेच त्याला thank you बोला. पण सोबतच दुसऱ्या कोणी पण तुम्हाला गिफ्ट दिले असेल तर एका गिफ्टची दुसऱ्या गिफ्टसोबत तुलना नका करू. उदाहरणासाठी जर तुम्हाला कोणी गिफ्ट दिले असेल आणि तुम्हाला खूप आवडले आहे तर त्या व्यक्तीला गिफ्टची अतिस्तुती करू नका, कारण की जर तुम्हाला दुसऱ्यांनी पण गिफ्ट दिले आहे तर यामुळे त्यांना त्रास होऊ शकतो. तुम्ही त्या खास व्यक्तीला नंतर स्पेशली thank you असे लिहून पाठवू शकता की तुम्हाला ते गिफ्ट किती आवडले म्हणून. हे एक प्रकारचे प्रायव्हेट कन्व्हर्सेशन आहे ज्यात तुम्ही त्याला हे बिनधास्त सांगू शकता की तुम्हाला का त्यांचे गिफ्ट इतके खास वाटले आणि thank you note लिहिणे ही सुद्धा एक जेंटलमॅनची निशाणी आहे. ही सुद्धा एक शिस्तबद्ध पद्धतीने बोलण्याची पद्धत आहे. एक गोष्ट अजून, जर तुम्हाला तुमच्या वाढदिवशी ते गिफ्ट नाही मिळाले जे तुम्हाला आवडते किंवा जे तुम्हाला पाहिजे होते, तर तुम्ही लोकांना जाऊन हे नका सांगू की मला माझ्या आवडीचे गिफ्ट मिळालेच नाही. जर तुम्हाला जास्त महागाचे गिफ्ट जरी मिळाले आहेत तरीसुद्धा त्याबद्दल लोकांसोबत चर्चा करू नका. या दोन्ही गोष्टींनी असे वाटते की एकतर तुम्ही लालची आहेत किंवा तुम्ही गर्विष्ठ आहात. नंबर 7, मोबाईल फोन वापरण्याचे शिष्टाचार. आजच्या काळात फोनचे वेड हे प्रत्येकालाच आहे, पण याच्या वापरामुळे बहुतेक लोकांना त्रास होतो. जेव्हा तुम्ही एखाद्या समोर बसून फोन वापरत असता तर समोरच्याला वाटते की तुम्ही त्याला इग्नोर करत आहात. जेव्हा तुम्ही फोन शाळेत किंवा मूव्ही थिएटरमध्ये घेऊन जाता आणि तिथे वापरता तर तिकडे आजूबाजूचे लोक डिस्टर्ब होतात. प्रत्येक वेळी तुमची फोनची लाईट किंवा रिंगटोन कोणाला तरी डिस्टर्ब करत असते. त्यामुळेच हे गरजेचे आहे की तुम्ही फोन संबंधित काही चांगल्या सवयी बनवल्या पाहिजेत.
पहिली सवय, सर्वात पहिले पब्लिक प्लेसमध्ये आपल्या फोनला व्हायब्रेट मोडवरती सेट करा. जर तुम्ही थिएटरमध्ये आहात, वर्गात आहेत, हॉटेल, मित्रासोबत किंवा फॅमिलीसोबत आहात, यावेळी आपल्या फोनचा बिलकुल वापर करू नका. जर यामध्ये तुम्हाला कोणाचा फोन येत असेल तर तुम्ही तिथून निघा, बाहेर जा आणि बोला. जर तुम्ही प्रत्येक वेळी एकटे बसून त्यात गेम खेळत बसणार, गाणे ऐकत बसणार, यूट्यूब बघत बसणार, तर दुसऱ्या लोकांना वाटेल की तुम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त इंटरेस्ट स्वतःच्या फोनमध्ये आहे. तुम्ही तुमच्या फोनला जास्त महत्त्व देता. जर तुमच्या फोनचा रिचार्ज तुमचे पालक करून देत आहेत तर त्याला समजा आणि त्यानुसारच तुमच्या फोनचा वापर करा. जर तुम्ही स्वतः तुमचा रिचार्ज करता तरी पण तुम्ही एक मर्यादा बाळगा आणि तुम्ही स्वतः रिचार्ज केला पाहिजे. आपल्या पालकांवरती ओझे बनू नका. काहीतरी काम करा आणि स्वतःचा खर्च स्वतः उचला. तिसरा हे आहे की जर तुम्हाला फोनवर बोलायचे आहे तर अशा प्रकारे बोला की दुसरा कोणी डिस्टर्ब नाही झाला पाहिजे. कोणालाही तुमच्या बोलण्यात इंटरेस्ट नाहीये की तुम्ही त्यांच्याशी किंवा त्यांच्याबद्दल बोलत नाहीयेत, तर लोक प्रत्येक वेळी त्यांचे काम करत असतात आणि अशा वेळी जर कोणी त्यांच्याजवळ बोलत असेल तर त्यांना प्रॉब्लेम होतो. चौथा हे आहे की तुमच्या मित्रांसमोर हे नका दाखवू की तुमच्याजवळ किती चांगला फोन आहे, तर याची शक्यता जास्त आहे की तो तुम्हाला तुमच्या घरच्यांनी घेऊन दिला असेल किंवा तो तुम्ही EMIवर घेतला असेल. तर चांगला फोन विकत घेणे एवढी मोठी गोष्ट नाहीये. त्यामुळे कोणाची मस्करी करू नका किंवा तुमच्या फोनमुळे घमंडी बनू नका. आता येऊया पुढच्या पॉईंटवर, नंबर 8. जेव्हा तुम्ही नवीन जागेवर गेले आहात, एखाद्या पार्टीमध्ये आणि तिथे तुम्ही कंटाळले आहात, तेव्हा काय करावे? बहुतेक वेळा असे झाले असेल की तुम्ही स्वतःला अशा पार्टीमध्ये बघाल जिथे तुम्हाला अजिबात मज्जा येत नाहीये. होऊ शकते की हा एक सेमिनार असेल, कॉन्सर्ट असेल, क्लास असेल किंवा पार्टी. या सर्व परिस्थितीत तुम्ही कंटाळू शकता आणि कंटाळणे ही पण काही वाईट गोष्ट नाहीये. आपल्या सर्वांनाच काही गोष्टी आवडत नसतात, काही कामांमध्ये इंटरेस्ट नसतो, पण अशा अवस्थेत तुम्हाला असे वागावे लागेल ज्यामुळे इतरांना त्रास नाही झाला पाहिजे. सर्वात पहिले हे समजा की जर तुम्ही बोर झाले आहेत तर याचा अर्थ हा नाहीये की सर्वजण बोर झालेत. यामुळे तुम्ही तुमचे मन रमवण्यासाठी दुसऱ्यांचे मन विचलित करू नका. बोटं मोडणे, गाणं बोलणे, टेबल वाजवणे किंवा आजूबाजूच्या लोकांना सांगणे की तुम्ही किती बोर झाले आहेत, ही सर्व कामे चुकीची आहेत भाऊ. हे लक्षात ठेवा की तिथे काही लोक आहेत जे त्या पार्टीला एन्जॉय करत आहेत. तुम्ही तुमच्या कंटाळलेल्या अवस्थेत त्यांची एन्जॉयमेंट खराब नका करू. या विपरीत तुमच्या पालकांनी तुम्हाला त्या पार्टीमध्ये आणले आहे, क्लासमध्ये जायला सांगितले आहे, तर हे लक्षात ठेवा की त्यांनी सुद्धा तुमच्यासाठी ती कामं केलेली आहेत जी त्यांना आवडत नव्हती. त्यामुळे तुम्ही त्यांच्या भावनांना इज्जत द्या आणि त्या पार्टीमध्ये इंटरेस्टेड असल्याचे कमीत कमी नाटक तर करा.
आता हे बोलूया की तुम्हाला वागायचे कसे आहे. तुम्ही फक्त समोर स्टेजवर परफॉर्म करत असलेल्या व्यक्तीला लक्षपूर्वक बघत राहा. कोणाला समजणार नाही की तुम्ही बोर होत आहेत. तुम्ही भलेही तुमच्या मनात दुसरे काही विचार आणा, पण समोर बघत राहण्याचा प्रयत्न करा. आणि हो, तुमचा वेळ घालवण्यासाठी चिंगम चावत बसू नका किंवा फोनमध्ये गाणे ऐकत बसू नका. जेव्हा तुम्ही अशा प्रकारचे काही वागता तेव्हा समोरच्याला वाटते की तुम्ही बोर होत आहात. तेव्हा त्याला वाटायला लागते की तुम्ही अजून बालिशच आहात आणि ही एका जेंटलमॅनची निशाणी नाहीये. तर मित्रांनो, या होत्या त्या 8 गोष्टी ज्यांच्या मदतीने तुम्ही शिस्तीने बोलायला शिकू शकता, शिस्तीने राहायला शिकू शकता, जर तुम्हाला वाटत असेल तर. मी तर तुम्हाला अजिबात फोर्स नाही करणार, कोणीच तुम्हाला जबरदस्ती नाही करू शकत. तुमची मर्जी आहे. आणि बघा, तुम्ही जितके जास्त तुमच्या डोक्यात पॉझिटिव्ह गोष्टी भराल तितकेच तुम्ही चांगले व्यक्ती बनाल, जर त्या गोष्टीची अंमलबजावणी कराल तर. जर तुम्ही एक पालक आहात तर ही व्हिडिओ तुमच्या मुलाला नक्की दाखवा, त्याला आत्ताच शेअर करा. आणि जर तुम्ही पालक नाही आहेत तर तुम्ही स्वतः शिका. मी पण शिकतोय, तुम्ही पण शिका, आपण सर्व मिळून शिकूया. Thanks for watching. नमस्कार.